नाही, इकडचं पण लवकर घ्या.
सर, अ, महत्वाचा प्रश्न, अ, मुंबईमध्ये पुन्हा झालेली आहे आणि गेटवे ऑफ इंडियाच्या इकडेच घडलेली आहे.
आदित्य ठाकरे बोलतायत.
आजच आत्ता आत औचित्याचा मुद्दा साधून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अवगत केलं आणि त्यांच्याकडे देखील थोडी माहिती होती. दुपारी एक बोट उलटलेली आहे, मला वाटतं एलिफंटाकडे चाललेली होती. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, उरण आणि आपण मुंबईच्या मध्ये ही बोट उल उलटल्यानंतर आम्ही तेच पाहत होतो की रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहेत का. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की साधारणपणे वीस एक लोक रेस्क्यू झालेले आहेत, बाकीच्यांचा शोध सुरू आहे. ईश्वरचरणी आमची हीच प्रार्थना आहे की सगळेच सुखरूप सापडावेत आणि सगळेच वाचावेत, ही आमची आता प्रार्थना.
नियम कुठलेही पाळले जात नाहीत, सेफ्टी जॅकेट नसतात, प्रवासी क्षमता जास्त भरली जाते,
बघा, हे सगळं चौकशी वगैरे आम्ही नंतर मागूच, ह्याच्यावर चर्चा होईल. मला वाटतं उद्या देखील चर्चा होईल. आज पहिली आपली प्राथमिकता हीच असायला पाहिजे आणि मनोमन प्रार्थना हीच असायला पाहिजे की जे कोणी त्याच्यात प्रवासी होते ते वाचले पाहिजेत.
एका माणसाचा मृत्यू झालेला आहे आणि मुंबईचा महत्वाचा म्हणजे पालकमंत्रीच नाहीये अजूनही, कोणत्याही खात्याची मंत्री देखील नाही.
सरकारचा कॉग्निजन्स काही नाही आहे.
काय वाटतं
सरकारला धारेवर धरायचं ते आम्ही धरूच, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, पहिली आमची मनोमन प्रार्थना हीच आहे की सगळे वाचावेत. एकाचा मृत्यू झालेला आहे, आपण आत्ता मला सांगितलेलं आहे. हाऊसमध्ये देखील आम्ही विषय घेतला, उद्या देखील घेऊ, थोडी माहिती अजून आल्यानंतर आम्ही घेऊच. त्याचसोबत आत्ता आम्ही सगळ्याच आमदारांसोबत दीक्षाभूमी इथे जात आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की गृहमंत्र्यांनी, केंद्राच्या गृहमंत्र्यांनी जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे काल, हा देश कधीही तो अपमान सहन करणार नाही. त्याच्या विरोधात आता आम्ही दीक्षाभूमीला जात आहोत.
आदित्यजी, एक महत्त्वाचा प्रश्न, एस टीची दरवाढ आहे.
सर, एस टीची एस टीची भाडे पंधरा टक्के भाडेवाढ एस टी अचानक करण्यात आलेली आहे लगेच.
मला वाटतं आता हे सगळं आपल्यावर कर दर हे सगळे वाढत जातील. आपल्याला माहिती आहे, हे मी आधी देखील सांगितलं होतं, एस टीची दरवाढ झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेने देखील ठरवलेलं आहे की कचरा उचलण्यासाठी शंभर रुपये प्रति घर हे आता कर वाढवणार, म्हणजे आता जेवढं काही उधळपट्टी यांनी केली होती त्याचं आता हे भरून काढणार.
आदित्य जी, हिंदी में बताइए आदित्य जी.
आमची चर्चा सुरू होईल.
एकशे एक मध्ये ऐका.
एकशे एक मध्ये ऐका, आम्ही आता दीक्षाभूमीला जाऊन येतो.
हिंदी, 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 आदित्य.
सुनील.